कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या दैवेज्ञ बोर्डिंग समोरील शिवान सेल्स अँड सर्व्हिसेस मध्ये सध्या दसऱ्या निमित्त ग्राहकांसाठी विशेष ऑफर सुरू आहे अवघ्या दहा सेकंदात गरम पाणी देणारा वॉटर हिटर तसंच गडूळ पाणी शुद्ध करणारा जंतू नष्ट करणारा वॉटर प्युरिफायर आणि वॉटर कूलर निम्म्या किमतीला म्हणजे पन्नास टक्के सवलतीत उपलब्ध करून देण्यात आला आहे दसऱ्या निमित्त बावीस ते पंचवीस सप्टेंबर पर्यंत ही सवलत सुरू राहणार आहे ग्राहकांनी या सवलतीचा सा लाभ घ्यावा असं आवाहन शिवान सेल्स अँड सर्व्हिसेस कडून करण्यात आलंय पावसाळ्याच्या दिवसात पाणी गरम होण्यासाठी वेळ लागतो अशा वेळी एनसीबी वॉटर हिटर पाणी गरम करण्याचं काम अवघ्या दहा सेकंदात करतो पावसाळा आणि थंडीच्या दिवसात गढूळ पाणी आणि त्यातून होणाऱ्या जंतुसंसर्गामुळे अनेकांना आजाराचा सामना करावा लागतो या पार्श्वभूमीवर मिरजकर तिकटी इथल्या दैवज्ञ बोर्डिंग समोरील राधा गोविंद प्लाझामध्ये शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसनं विविध प्रकारचे वॉटर हिटर उपलब्ध केलेत दसऱ्यानिमित्त बावीस ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसमध्ये विशेष ऑफर सुरू झाली आहे त्यामध्ये एस्टेक नेक्स्ट कंपनीचा दोन हजार नऊशे नव्वद रुपयांचा गिजर आता एक हजार चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध असणार आहे एका युनिटमध्ये पासष्ट ते शंभर लिटर गरम पाणी इम्पोर्टेड प्रूफ बॉडी वीज बचतीसाठी इनबिल्ट पॉवर सेवर शंभर टक्के प्रूफ आणि प्रूफ आय एस आय प्रमाणित थर्मोस्टेट आणि एलिमेंट कॉइल अशा सुविधा या मध्ये आहेत गॅस आणि इतर इलेक्ट्रिक गिजरपेक्षा स्वस्त प्लंबिंग आणि फिटिंगची आवश्यकता नाही नळ विहीर बोअर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी चालणारा आणि इटालियन थर्मल कट ऑफ सिस्टीम असलेला किचन बाथरूमसह कुठेही वापरता येईल असा गीजर तीन फूट मोफत पाईपसह मिळणार आहे एम सी बी वॉटर हीटर तीन हजार दोनशे नव्याण्णव ऐवजी दोन हजार दोनशे नव्वद रुपयांना उपलब्ध आहे तर सात स्टेजचा यू एफ वॉटर प्युरिफायर सहा हजार ऐवजी दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना आठ स्टेजचा व्ही व्ही प्लस यू एफ वॉटर प्युरिफायर नऊ हजार ऐवजी चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध आहे चौदा स्टेजचा आरो प्लस यू व्ही ॲक्टिव्ह कॉपर वॉटर प्युरिफायर बारा हजारांऐवजी पाच हजारा हजार नऊशे नव्याण्णव तर सोळा हजाराचा यू व्ही प्लस यू एफ ॲक्टिव्ह कॉपर वॉटर प्युरिफायर आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध करून दिला आहे दसऱ्यानिमित्त सर्व प्रकारच्या वॉटर हीटर गिजर आणि कूलर खरेदीवर पन्नास सवलत देण्यात आली आहे त्यासाठी अठ्ठ्याण्णव साठ चोवीस शून्य सहा अठरा या क्रमांकावर संपर्क करून या ऑफरचा लाभ घेण्याचं आवाहन शिवान सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे